दत्ता मामांनी त्यांनी जे काही वक्तव्य केलं त्याच्या संदर्भातला खुलासा त्यांनी दिलेला आहे. शेवटी कार्यकर्ता म्हणून ग्राउंड लेवलवरती काम करताना समोरची व्यक्ती जर काही चुकीचं करत असेल तर साहजिकच त्या भावनांचा उद्रेक होत असतो आणि ती व्यक्ती ही रोहित पवार यांच्या फार जवळची होती. तिथं बाकीचे सगळे आता आपण खोलात जाऊन ती माहिती घेऊ शकता की पैसे वाटप समोरची व्यक्ती करत होती किंवा काय. शांततेमध्ये आपल्या गावातलं मतदान पार पाडण्याची जबाबदारी ही दत्ता मामांवरती होती आणि ते त्या पद्धतीने करत होते. पण शांततेचा भंग करत किंवा त्यामध्ये काहीतरी विघ्न आणण्याचा प्रयत्न हे जर कार्यकर्ते करत असेल, पण दत्तामामांनी त्याबाबतचा सविस्तर खुलासा आपल्याकडे केलेला आहे.
त्यांनी शिवीगाळ केली आहे याच्यावरच आक्षेप घेतलेला आहे.
पैसे वाटपाचे आरोप रोहित पवार.
माझं तर असं म्हणणं आहे की रोहित पवार यांवरती निवडणूक आयोगाने लक्ष ठेवावं. गेले एक दीड महिन्यापासून सातत्याने रोहित पवार अशा पद्धतीचं ट्विट करतात आहेत आणि ज्या पद्धतीची विधानं करतात आहेत त्या सगळ्यांमध्ये त्यांची जर भावना पाहिली तर एक नैराश्याची भावना आहे. यामध्ये ते सातत्याने आरोप करतात आहेत आणि त्यांना माहिती आहे आपण आपला विजय कुठेही होणार नाही, लोकांनी आपला जनाधार नाकारलेला आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीचे ट्विट करणं, जनतेमध्ये संभ्रम निर्माण करणं, म्हणून माझीच निवडणूक आयोगाला विनंती आहे की सगळ्यात जास्त लक्ष रोहित पवारांवरती ठेवा.
पण मग ताई त्याला.